ते काही संभाजीनगरला बोललो मी. आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्येष्ठ नेते, माझे अतिशय जुने सहकारी आणि मित्र आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुःखद निधन झालं. अचानक झालेल्या या घटनेमुळे आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसला आहे. आम्ही कालच दोघ आम्ही खरं बरोबर होतो. आदरणीय पंडित गिरीशपती मिश्राजींच्या कार्यक्रमानिमित्तानं एकत्र भोजन घेतलं. नेहमीच सारख्या कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येणं, हा शिवाजीराव एक अतिशय हसतमुख नेतृत्व, हसतमुख व्यक्तिमत्व होतं. त्याच्यापेक्षाही अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये त्यांनी आपल्या स्वतःचा एक वेगळी ओळख निर्माण केली होती जिल्ह्यामध्ये. राज्याचे माजी राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. पराभव झाला तरी खचून न जाता त्यांनी अविरतपणे आपलं काम समाजाकरता, लोकांसाठी सुरू ठेवलंय. एक लोक लोकाभिमुख नेता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम सर्वांच्या आजच स्मरणात आहे. या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जे निर्णय केले ते मला वाटतं राज्य सरकारच्या निर्णयापेक्षा पुढे जाऊन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची त्यांची भूमिका राहिली. असे एक अतिशय कर्तृत्व संपन्न आणि चांगला सहकारी, माझे मित्र, आमच्या कुटुंबातलं ते घटक होते शिवाजीराव. जाण्याचा तीव्र दुःख आमच्या सगळ्यांना आहे. मी त्यांना अहिल्यानगरचा पालकमंत्री म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामभाऊ.
अंत्यविधीच्या ठिकाणाकडे मंत्री महोदय,
चला दादा, चला चला
सर्वजण अंत्यविधीच्या
चला हो दादा, काका चला थोडे बाजूला.
आपणाला सर्वांना विनंती आहे की लगेचच कर्डिले साहेबांच्या.